गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी.
तर आता इथे झालेली आहे आमच्या लाडक्या नवरीची एंट्री. तर ही बघा किती छान मस्त एंट्री झालेली आहे नवरीची आणि खूप सुंदर दिसत आहे नवरी. आणि मस्तपैकी छान लग्न पण खूप सुंदर केलेलं आहे इथे. खूप मस्त सर्वांनी मस्तपैकी छान नवरीचा लुक पण सर्वांना आवडला. सर्वांनी लग्न खूप छान एन्जॉय केलेलं आहे. तर हा व्हिडिओ आहे आमच्या नवरीचा एंट्रीचा आहे. बघा किती छान एंट्री झालेली आहे. तर अशा प्रकारे आता लग्नाला हो नवरीची एंट्री झाली आणि इथे नवरदेव पहा नवरीला छानपैकी आता हात पकडून स्टेजवर नेत आहे. तर खूप सुंदर असं स्टेज पण डेकोरेट केलेला होता आणि लग्नात एंट्री पण खूप छान झाली. लग्नही खूप मस्त झालं. म्हणजे आम आम्हाला खूप आवडलेलं आहे हे लग्न. खूप मस्त आमच्यामध्ये सर्वात आमच्या बहिणीमध्ये सर्वात छान आणि सर्वात मस्त लग्न झालेलं आहे हे. सर्व.
बाई फक्त सरक जा.
तर अशा प्रकारे इथे लग्न सोहळा पार पडलेला आहे आजचा आणि मस्तपैकी असं लग्न झालेलं आहे. आता नवरदेव नवरी एकमेकाला वरमाला घालत आहे. तर इथे लग्न लागल्यानंतर सर्व मंडळी आलेले आहे आशीर्वाद देण्याकरिता. ही आहे माझी आजी, म्हणजे माझ्या बाबांची आई, ती पण आली आणि तिने पण दोघांना आशीर्वाद दिला आणि फोटोशूट केलेला आहे इथे.
तर इथे बाजूला काका पण उभे आहेत फोटो काढायला. हे आले आहेत माझ्या काकू आणि काका. ह्या दोघांनी पण आशीर्वाद दिला यांना, नवरदेव नवरीला, आणि फोटो काढले. तर अशा प्रकारे लग्नविधी आटोपल्यानंतर मग झालेली आहे सुरुवात इथे लगेच रिसेप्शनला. तर रिसेप्शनची ही बघा, ही आहे नवरदेव नवरीची एंट्री होत आहे इथे छानपैकी. आता रिसेप्शनची एंट्री पण खूप सुंदर केली यांनी. हे बघा, नवरदेव नवरी आता आतमध्ये येत आहे. तर खूप छान असं मस्तपैकी लग्न लागलेलं आहे, एकदम मस्त. तर इथे आता नवरदेव नवरीची एंट्री झाली. तर हा बघा तुम्ही नवरदेव नवरीच्या एंट्रीचा व्हिडिओ रिसेप्शनचा. खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी. तर अशा प्रकारे रिसेप्शनला पण इथे झालेली आहे सुरुवात आणि सर्वांनी मस्त रिसेप्शन पण एन्जॉय केलेलं आहे. इथे सर्वजण आता फोटोशूट करत आहे आणि फोटोशूट झाल्यानंतर आम्ही मग जेवण वगैरे केलं, सर्वांनी जेवण जेवायला गेलो. आणि माझी सर्व फॅमिली पण इथे लग्नाला आलेली होती, माहेरची सर्व मंडळी. आणि इथे सुरू आहे रिसेप्शनचं, अजून त्यांचं चालूच आहे. छान फटाके वगैरे, आकाशवा आकाशबाजी वगैरे त्यांनी खूप मस्त केलेली आहे एंट्री. आणि बरेच लोक आता इथे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी पण येत आहे. तर हे बघा, ही आहे माझी बहीण आणि जावई, त्यांच्या मुली. तर इथे यांनी पण फोटोशूट केलेला आहे. बरेच लोक इथे फोटो काढायला पण येत होते, तर थोडा तो व्हिडिओ घेतला. आणि ह्या आहेत माझ्या सर्व माहेरच्या महिला मंडळ, यांनी यांच्यासोबत पण मी मग फोटो काढले. आम्ही सर्वजणींनी इथे फोटो काढलेले आहे. इकडे माझ्या माहेरची सर्व मंडळी बसलेली आहे बाजूला. एक साईडला नवरदेव नवरीचं रिसेप्शन चालू होतं. तर इथे आता नवरदेव नवरी छानपैकी डान्स केला, यांनी खूप मस्त डान्स पण केलेला आहे नवरदेव आणि यांनी नवरीनी. आणि ती खूप लाजाळू आहे, तिला डान्स पण म्हणजे इतकं कॉन्फिडन्स नव्हतं डान्स करण्याचं, ती लाजत होती. तर अशा प्रकारे तिने मस्तपैकी साधा सिंपल असा कपल डान्स केला दोघांनी.
तर तो छोटा थोडासा व्हिडिओ मी इथे मुलांकडून शूट करून घेतलेला आहे. तर हे बघा, सर्वजण त्यांना आणखी डान्स करायला म्हणत आहे. आणि इथे लग्न वगैरे आटोपल्यानंतर आमचा झालेला आहे कॉफी टाईम. इथे आम्ही सर्वांनी मस्तपैकी रात्री बारा ते एकच्या दरम्यान इथे कॉफी घेतलेली आहे. आता सुरू झालेली आहे नवरीची बिदाई. तर इथे नवरीची बिदाई करत आहे. तर अशा पद्धतीने इथे नवरीचे बिदाईचे बरेचसे रिवाज असतात, तर मी त्यापैकी एकच शूट केलेला आहे. इथे पाच सवासणी नवरीला हळदी कुंकू लावून दूध पाजल्या जाते पाच सवासणींनी. तर तो व्हिडिओ घेतला आहे. आणि बार बरेचसे इथे पद्धत होत्या, तर मी ते काही घेतलेलं नाही. आणि नवरीच्या बिदाईचा पण व्हिडिओ नाही घेतलेला, कारण ते मला व्हिडिओ घेणं शक्यच झालेलं नाही त्यावेळेस. तर आता हा होता माझा आजचा लग्नाचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.